भंडारा ह्यो भक्ती भावाचा र.
येळकोट येळकोट जय मल्हार. बदलापूरमधील मूळ गावात एका डोंगरावर असलेले हे खंडोबाचे सुंदर असे मंदिर. चला तर पाहू हे मंदिर. तर जय शिवराय मित्रांनो, दादरवरून मी बदलापूरला जाण्यासाठी सकाळी नऊ बावीसची ट्रेन पकडली. बदलापूर रेल्वे स्टेशनला उतरल्यावर तुम्हाला पश्चिम दिशेनं बाहेर यायचं आहे. बाहेरच तुम्हाला मूळगावला जाण्यासाठी रिक्षा, टॅक्सी, बसेस पाहायला मिळतात. तर यांचे मी भाडे स्क्रीनवर व कॅप्शनमध्येही दिलेले आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. आणि या प्रवासात माझ्यासोबत इंस्टाग्रामवरून प्रसाद दादा व त्यांची चिमुकली श्रीजा मला आज खंडोबा मंदिर दाखवणार आहेत. प्रथम दादांच्या घरी गेलो, तिथे नाश्ता व शेवग्याच्या शेंगेचे गरम सूप पिऊन मी दादांच्या मोटरसायकलवर बसून निघालो मंदिराच्या दिशेला. बदलापूर रेल्वे स्टेशनवरून खंडोबा मंदिर हे साडेनऊ किलोमीटर आहे. तर अर्धा तासात आम्ही मंदिराच्या कमानीपाशी आलो. या कमानीच्या उजव्या बाजूला फेमस असे एक स्टॉल आहे वडापाववाल्याचे. तिथे आम्ही वडापाव पार्सल घेतला. तसेच आम्ही एक्स्ट्रा वडापाव व बिस्किट आम्ही मंदिराच्या आवारात असलेल्या कुत्र्यांसाठी घेतलेले आहेत. खंडोबा देवाचे वाहनही कुत्राच आहे म्हणून दुसऱ्या कमानीपाशी येऊन आम्ही मोटरसायकल पार्क केले व निघालो मंदिराच्या दर्शनाला. पाच ते सहा पायऱ्या चढून वर आल्यावर उजव्या बाजूला तुम्हाला बानाई देवीचे मंदिर पाहायला मिळते. तुम्हाला माहीत असेलच, बानाई देवी ही खंडोबा देवीची दुसरी पत्नी. यांचे दर्शन घेतले व मंदिराकडे जाण्यास पुन्हा सुरुवात केली. मंदिरात एकूण पाचशे चोपन्न पायऱ्या आहेत आणि या मंदिराची आख्यायिका अशी आहे की खंडोबा देव स्वतः इथे येऊन गेले होते. चाळीस मिनिटात वर गेल्यावर खंडोबा देवाच्या घोड्यांच्या पायाचे ठसे दिसतात. शेवटी आम्ही मंदिरात पोहोचलो. प्रथम खंडोबा देवाचे दर्शन घेतले. पाहू शकता मंदिरामध्ये म्हाळसाई देवीची मूर्ती तसेच गणेश मूर्तीही आहे. त्यांचेही दर्शन घेतले, पूजा केली. पाहू शकता मंदिर बाहेरून कसे दिसते ते. मंदिराच्या आवारात आपल्याला बाहेरच दीपस्तंभ पाहायला मिळतो व तसेच मंदिरावरून आपल्याला सुंदर असा सह्याद्री पाहायला मिळतो. यामध्ये बारबी डॅम, मलंगगड, माथेरान नांगा, चंद्रे किल्ला तुम्हाला दिसतात. तसेच या मंदिराची पूजा हे गावाखालील भुईर गुरुजी करतात व येथील गावकरी दर आठवड्याला भजन व मंदिराची साफसफाई करतात. मंदिराच्या सर्व बाजूचे दर्शन घेतले. नंतर आम्ही मंदिराच्या आवारात असलेल्या कुत्र्यांना बिस्किटे, वडापाव खायला दिला. तुम्ही या मंदिराच्या दर्शनाला येत असाल तर या कुत्र्यांसाठी थोडे खायला घेऊन या. पण मित्रांनो, इथे आल्यावर कोणताही कचरा करू नका, ही माझी नम्र विनंती. आम्हीही वडापाव खाल्ला, विश्रांती करून
काकाने एक दोन तीन बोलले. चल. जय मल्हार.
परतीच्या प्रवासाला लागलो. तुम्ही या मंदिराच्या दर्शन एका दिवसात येऊन जाऊन करू शकता. तर आता मी पुढे दादांच्या घरी जाऊन जेवण करून पुढच्या भटकंती प्रवासाला लागणार आहे. तर तुम्ही पुढच्या व्हिडिओत पाहू शकता. चला, धन्यवाद.
जय शिवराय मित्रांनो, खंडोबा देवाचे दर्शन झाल्यानंतर मी आता चाललो आहे वाघबीळ पाहायला. तर तुम्हालाही इथे यायचं असेल तर बदलापूरला यावे लागते. बदलापूर रेल्वे स्टेशनच्या पूर्व दिशेवरून बाहेर येऊन सावरोली गावाला जाणारी रिक्षा पकडावी लागते आणि या रिक्षाचे जाण्याचे भाडे प्रत्येकी दोनशे ते अडीचशे रुपये असू शकते. तर या रिक्षावाले तुम्हाला सावरोली गावच्या शाळेपाशी उतरतात. इथून आपल्याला डाव्या बाजूचा रस्ता निवडायचा आहे. तर तुम्ही मोटरसायकलने येत असाल तर गुगल मॅपच्या सहाय्याने तुम्हाला सावरोली गावात यावे लागते. आणि या धबधब्याची वाट दाखवण्यासाठी मी एक गाईड घेतलेला आहे. माझा एक जुना मित्र राहुल, त्याने मला चंदेरी किल्ल्यासाठी गायडन्स केला होता आणि आज पुन्हा तो माझ्याला धबधब्यासाठी वाट दाखवणार आहे. चला तर करू त्याच्यासोबत प्रवास. याची अधिक माहिती मी कॅप्शनमध्येही दिलेली आहे. या रस्त्यावरनं पुढे चालत गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला खाली उतरावे लागते. एक छोटा ओढा लागतो, तो ओलांडून आपल्याला पुढे जावे लागते. तसेच पुढे चालत गेल्यावर दोन वाटा पाहायला मिळतात. त्यातील डावी बाजू ही कोंडेश्वर मंदिराकडे जाते व उजवी बाजू ही वाघबिळाकडे जाते. तर या छोट्याशा जंगल वाटेतून डाव्या उजव्या बाजूस फॉरेस्ट डिपार्टमेंटने जागोजागी पाणी मुरवण्यासाठी खड्डे केलेले आहेत, तर सांभाळून पुढे जावे. राहुलच्या सांगण्यानुसार आता आपल्याला पंचेचाळीस मिनिटं लागणार आहे इथून पुढे. त्याच रस्त्याने पुढे गेल्यावर आपल्याला प्रथम एक छोटा ओढा लागतो, तो ओलांडून पुढे जावे लागते. तसेच पुढे आपल्याला घनदाट जंगल वाट लागणार आहे. पुन्हा दोन वाटा लागतात, त्यातील डावी बाजूने वाट निवडावी. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या नंबरचा ओढा ओलांडून पुढे जावे लागते. इथे पाऊस जास्त असल्यावर खूप मोठ्या प्रमाणात पा-, पाणी असते, तर सांभाळून इथे जावे. पुन्हा पुढे गेल्यावर एका दगडावर निशाणी म्हणून आपल्याला असे दगड ठेवलेले आहेत, त्या दिशेने आपण वर जायचे आहे. तुम्हालाही हा गाईड पाहिजे असेल तर त्याची मी अधिक माहिती मी कॅप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही वाचू शकता. शेवटी आम्ही वाघबिळापाशी पोहोचलो. पाहू शकता हा सुंदर धबधबा. तर या धबधब्याचे वाघबीळ पडण्याचे कारण म्हणजे इथे पूर्वी वाघ राहायचा होता, म्हणून या बिळाचे नाव वाघबीळ ठेवले होते. पण आता या बिळामध्ये घोरपडी, विंचू आहे, तर सांभाळूनच यावे इथे. चला तर पाहू ही वाघबीळ. वाघबीळ म्हणजेच ही गुफा आहे. थोडी निसरड बाजू आहे, तर सांभाळून जावे पुढे. पाहू शकता गुफा ही आतमध्ये किती खोल आहे व या गुफेची आता झिरपणीही झालेली आहे, तर सांभाळूनच. गुफा पाहून झाल्यानंतर या धबधब्याच्या सुंदर नजाऱ्याचा आनंद घेत विश्रांती घेऊन आम्ही निघालो पुन्हा परतीच्या प्रवासाला. बदलापूर रेल्वे स्टेशनला पोहोचून राहुलदादा व प्रसाददादांचे धन्यवाद व निरोप घेऊन मी पुन्हा बदलापूरवरून दादरला जाणारी ट्रेन पकडली. पुन्हा भेटू एका नवीन प्रवासात. जय शिवराय.